औसा तालुक्यातील भादा गावात गेल्या अनेक दिवसापासून गावातील विविध भागातील खांबावरील बल्ब बंद आहेत अशी नागरिकांची तक्रार होती. त्या तक्रारीनंतर ग्रामपंचायत सदस्य श्री अमोल पाटील यांनी गावातील विविध भागात फिरून बल्ब कुठले कुठले बंद आहेत याचा अगोदर सर्वे केला आणि त्यानंतर ग्रामपंचायतला तात्काळ हे बल्ब बसवण्याची विनंती केली. परंतु मध्यंतरीच्या काळात बल्ब कोण बसवायचे आणि जिम्मेदारी कोण घ्यायची हे नेमकं ठरलं नसल्यामुळं बल्ब बसवण्यासाठी टाळाटाळ होत होती. अखेर त्यांनी हा विषय लावून धरल्यानंतर आज बहादा गावभर खांबावरील बल्ब ज्या ज्या ठिकाणी गेले आहेत त्या ठिकाणी बल्ब बसवण्याची प्रक्रिया स्वतः त्यांच्या उपस्थितीत चालू आहे.
नाही, तरी पण थोडं काळजीनंच करायचं, आपल्या आपल्या जीवाची काळजी घेऊन का थोडं सावकाशच करायचं काम.
ते अशी आमची तिकडे तेवढा तुकडा डबल कनेक्शन शेतात
आज सकाळपासून कडक अशा उन्हात ही सर्व टीम गावातील ज्या ज्या भागातील बल्ब पोलवरील शॉर्ट झालेले आहेत किंवा नादुरुस्त झालेले आहेत अशा ठिकाणी सकाळपासून उपाशी फिरून आज यांनी बल्ब बसवण्याचं काम केलेलं आहे. आणि हे सर्व काम ग्रामपंचायत सदस्य अमोल पाटील यांनी हे स्वतःसमोर उभारून उन्हात फिरून पूर्ण करून घेतलेलं आहे. बाबुराव आगलावे, भादा.